येडपट आता बोलायलाच तयार नाही. काय तर म्हणतं आता मी विरोधात गेलोच नाही आणि विरोधात घेतल्या गेल्याशिवाय राहिलं नाही. पण आता त्याला निवडून येण्यासाठी समाजाची तर गरज लागणारच ना. का तू एका जातीवर निवडून येशील हे तरी स्पष्ट सांग ना. अरे तू मीडियाला सांगतोय की मी विरोधात नाही आहे. आता तू कितीही विरोधात नसला ना, तुझा करेक्ट कार्यक्रम होणार आहे. जरांगे पाटील म्हणतील तसंच होणार. मनोज जरांगे पाटील यांची भूमिका स्पष्ट आहे. एका जातीवर इलेक्शन लढता येत नाही आणि मग तुम्ही एका जातीवर इलेक्शन लढून होणार आहेत का? काय तर म्हणताय आमचं डी एन ए ही आमचं पक्षाचं डी एन ए आहे. मग अरे हो, मराठा समाज, दलित समाज, मुस्लिम समाज हे जोपर्यंत आहे ना तोपर्यंत तुमचा डी एन ए तुमच्यापाशीच ठेवा. आणि हो, श्री मनोज जरांगे पाटील म्हणतील तसंच होणार. जरांगे पाटील यांची भूमिका स्पष्ट आहे. एका जातीवर इलेक्शन लढता येत नाही. मग तुम्ही ओबीसीच्या जातीवर इलेक्शन लढता का? अठरा पगड जातीला सोबत घेतलं तरच इलेक्शन लढता येईल. लाडकी बहीण चालणार का जरांगे फॅक्टर चालणार का ओबीसी फॅक्टर चालणार? सर्वात आधी सोयाबीनचा खर्च झाला आहे पन्नास हजार. सोयाबीन झाली आहे दोन क्विंटल आणि सोयाबीनला भाव आहे अडीच हजार रुपये प्रति क्विंटल. लाडक्या बहिणीचे अकाउंटवर आले साडेसात रुपये आणि लाडक्या दाजीच्या खिशातून गेले आपल्या आता पंधरा हजार रुपये. सहा कोटी मराठ्यांचं काळीज म्हणजे जरांगे पाटील. आणि ओबीसीतून आरक्षण ना भेटावं म्हणून मराठा जातीच्या विरोधात छगन भुजबळ येडपट आपलं येवल्याचं. मराठवाड्यात विधानसभेला जरांगे फॅक्टरच चालणार. त्याचं कारण असं, आजपर्यंत कोणतीही लढाई जितल्याशी जितली नाही आजपर्यंत. मराठा खडे तर सरकार से बडे. पक्षही आज आपली भूमिका सांगतोय की आमचं डी एन ए हे ओबीसी आहे. मग मराठा, दलित, मुस्लिम या जाती कु कुठं गेल्या? मराठा, मुस्लिम, दलित ज्या टायमाला समीकरण जुळलं ना मनोज जरांगे पाटील यांनी, त्याच टायमाला हा विजय निश्चित आहे आपला. छत्रपती संभाजीनगर पूर्व विधानसभा विधानसभेचे लढती इम्तियाज जलील विरुद्ध अतुल साळवे. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण ना भेटण्यासाठी अतुल सावेने लय प्रयत्न केले. हो, आता तुझी घरी बसण्याची वेळ आली आहे. आता इम्तियाज जलील आमदार होणार आणि सभेमध्ये आवाज घुमणार. मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी इम्तियाज जलील साहेबांनी भर सभेमध्ये मराठ्यांना पाठिंबा दिला आहे. तर मराठा समाजाच्या हितासाठी आणि मराठा, मुस्लिम, दलित यांच्यासाठी इम्तियाज जलील साहेब आजच आमदार झाले. Fix M L A Imtiaz Jaleel साहेब. येवल्यात तर सुपडा साफ होणारच, पण छत्रपती संभाजीनगर पूर्व विधानसभेची जागाही याच त्यांना पण सुपडा साफ व्हावंच लागेल. आणि बीड, गेवराई इथंही, आष्टी इथंही बी सुपडा साफ होणार आहेत आणि लासलगावमध्ये पण सुपडा साफ होणार आहेत. जरांगे पाटील यांना काय तर तुम्ही म्हणे कोण जरांगे, आज सगळे लोक म्हणताय श्री मनोज जरांगे पाटील साहेब. कोण जरांगे? लोकसभेत तर बघितलं ना मराठवाड्यामध्ये जरांगे पाटलांची ताकद. आता विधानसभेला बघा श्री मनोज जरांगे पाटील कोण आहेत हे सर्वांना माहीत होईल. आणि हो, एक तर घायलच झालंय लासलगावमध्ये श्री मनोज जरांगे पाटील यांची नुसती जातानीच एवढी पब्लिक बघून ते पागल झालंय. आणि हो, त्याची आता घरी बसण्याची वेळ आली आहे. आता कर मराठा मराठा आणि ओबीसीमध्ये भांडणं लावून देण्याचे लयच चांगले काम केले आहेत. मी नाव नाही घेणार कारण की तुझं नाव घेण्यासारखा नाही भाऊ. मी तुझं नाव नाही, पण तुला मराठा समाज चांगलाच धडा शिकवणार.